नाही, आपल्याला जास्तीत जास्त चे चिंतन जे आहे एका श्लोकावरती, एका शब्दावरती जास्तीत जास्त आपण किती करू शकतो? चाळीस मिनटं, पंचेचाळीस मिनटं, एक तास, दीड तास जास्तीत जास्त, जसं विश्लेषण असेल तसं. तर आज आपल्याला या पहिल्या श्लोकावरती जे विश्लेषण आहे हे विश्लेषण पाहायचं आहे. तर भगवंतांनी या पहिल्या श्लोकामध्ये, सोळाव्या अध्यायाच्या पहिल्या अध्याय श्लोकामध्ये अभयम हा शब्द वापरलेला आहे. अभयम म्हणजे भयाचा संपूर्णपणे अभाव, अभयम. दुसरा शब्द आहे सत्व संशुद्धी. सत्व संशुद्धी म्हणजे काय? तर अंतःकरणाची अत्यंत शुद्धी. अंतःकरण, अंतःकरण आणि बाहेर बाह्यकरण आहे की नाही? आपण म्हणतो त्याच्या अंतःकरणाला जाऊन भिडलं, बाह्यकरणाला भिडल्याशिवाय ते अंतःकरणाला भिडत नाही. म्हणून बाहेरून घेऊन आतमध्ये त्यापर्यंत पोहोचवणं, अंतःकरणापर्यंत पोहोचवणं हे बाह्यकरणाचं लक्षण आहे. सत्वसंशुद्धी अंतःकरणाची अत्यंत शुद्धी. जे अंतःकरण आहे जिथं पोहोचवायचंय ते शुद्ध लागतं. जसं औषध घ्यायचं पण पाणी शुद्ध लागतं. गढूळ पाणी, खराब पाणी, त्या औषधाचा काय उपयोग व्हायचा त्याच्यामध्ये? त्याच्यात ते टाकल्यानंतर ते शुद्ध स्वरूप त्याचं निर्माण झालं पाहिजे. तसं ज्ञान तिथं ओतायचं त्याच्यामध्ये, त्या अंतःकरणामध्ये. म्हणजे अंतःकरण शुद्ध असेल तर त्याच्यात ज्ञान, गृहिणीला भाजी करायची आणि भाजी करायची म्हटलं तर आदल्या दिवशीचं खरकट्या भांड्यात ती भाजी करते का? तिला ते भांडं पातेलं जे म्हणतो आपण ते पातेलं तिला काय करावं लागतं तर घासून घ्यावं लागतं, चांगलं स्वच्छ धुवून घ्यावं लागतं आणि मग त्याच्यामध्ये ती भाजी तिला तयार करावी लागते. म्हणजे खाद्यपदार्थ कोणता जरी तयार करायचा असेल तर ते भांडं अगोदर स्वच्छ करावं लागतं आणि मग त्याच्यात तो पदार्थ. पिण्याचं पाणी आधी माठ स्वच्छ करावं लागतो दररोज आणि मग त्याच्यात पाणी ओतायचं. हो, आत्यंतिक शुद्धता त्याची असली पाहिजे भांड्याची. तसं अंतःकरणामध्ये ज्ञान ओतायचं म्हणजे अंतःकरण शुद्ध केलं पाहिजे. ते कसं करायचं ते पुढे पाहणार आहोत आपण. तिसरा शब्द सांगितला ज्ञानयोग. हा, अनेक योग भगवंताने या गीतेमध्ये सांगितलेले आहेत. अठरा तर अठरा अध्याय तर अठरा योगच आहेत काय, परंतु एक एक योग कसा साध्य होईल? ज्ञानयोग म्हणजे ज्ञानासाठी योगात, त्याला ज्ञानयोग म्हणतात. व्यवस्थिती चौथा शब्द आहे व्यवस्थिती, ज्ञानयोग व्यवस्थिती. व्यवस्थिती म्हणजे काय? दृढ स्थिती. हो, एक्झिस्टन्स, त्याचं अस्तित्व जे आहे ते दृढ म्हणजे निश्चयात्मक, एका ठिकाणी दृढ आहे ते, त्याला म्हणतात एका जागेवर दृढ, निश्चयात्मक आहे, तिथून हालत नाही ते, बाजूला जात नाही ते. हो, निश्चयात्मक अशा प्रकारचं दृढ.
व्यवस्थिती त्याला म्हटलंय. दृढ स्थिती जी माणसाची आहे चित्ताची, म्हणजे चित्ताची एकाग्रता.